हॅलो, हां बघा, आज आपण न्यू चॅप्टर कंप्लीट करणार आहे, म्हणजे तो आहे कर्ता कर्म. कोणता कंप्लीट करणार आहे? कर्ता कर्म. हा चॅप्टर आज आपण कंप्लीट करणार आहे. ठीक आहे, याची जास्त नाही, मला असं वाटते पन्नास हा पन्नास ते साठ क्वेश्चन असेल. ठीक आहे, तर ते आपण फक्त लवकरात लवकर मी तुम्हाला रीड करून सांगतो आणि जिथे काही सांगायचं असेल किंवा समजवायचं असेल ते मी सांगतोय. ठीक आहे, चला स्टार्ट करू. बघा काय म्हटलं आहे त्यांनी, वाक्यात क्रियापदाने खालील वाक्यात क्रियापदाने दाखवलेली क्रिया करणारा कोण असतो. बघा मी तुम्हाला सांगतो ना, बघा क्रिया करणारा, क्रिया करणारा कोण असतो नेहमी? कर्ता. ठीक आहे, आणि क्रिया सोसणारा, क्रिया शोषणारा, क्रिया शोषणारा कोण असतो नेहमी? तो असतो कर्म. ठीक आहे, किंवा कर्म कोण असतो? ज्याच्यावर क्रिया झालेली असते, ज्याच्यावर ज्यावर क्रिया झालेली असते तो काय असतो? तो असतो कर्म. आणि जो क्रिया करतो, करणारा, ठीक आहे, खाणारा पिणारा झोपणारा, तो असतो नेहमी कर्ता. ठीक आहे, नेक्स्ट बघा एक मिनिट, क्रिया करणारा, क्रिया करणारा म्हणजे कोण? क्रिया करणारा म्हणजे कोण होतो? कर्ता. याचा धातू कोणता लागतो? नारा, नारे, नारी असं याला धातू लागतो. ठीक आहे, कर्म कसं ओळखून? म्हणजे क्रिया ज्याच्यावर झालेली आहे, क्रिया ज्यावर झालेली आहे तो म्हणजे कर्म, तो म्हणजे कर्म. ठीक आहे, जसं मी सांगतो, राम आंबा खातो. मग बघा खाणारा कोण? खाणारा कोण म्हणजे राम, आणि आंबा सॉरी खाणारा कोण? तो झाला राम. आणि खाण्याची क्रिया कोणावर झालेली आहे? ते झाली आहे आंब्यावर, म्हणजे हा होईल तुमचा कर्म. ठीक आहे, कळलं? हा झाला कर्ता आणि हा झाला कर्म. ठीक आहे, चला एवढंच राहतं याच्यामध्ये. जाऊ आपण नेक्स्ट क्वेश्चन, सॉरी क्वेश्चनवर जाऊ आपण. वेट एक मिनिट, चला येऊ आपण क्वेश्चनवर. फर्स्ट क्वेश्चनपासून करू. बघा काय म्हणताय, वाक्यात क्रियापदाने दाखवलेली क्रिया करणारा, मी सांगितलं ना करणारा म्हणजे कोण? करणारा म्हणजे कोण असतो? तो असतो कर्ता. आणि करण्याची क्रिया किंवा शोषणाची क्रिया कशावर असते? ते असते कर्मावर.
नेक्स्ट, खालील वाक्यात कर्म कोणते? इथे काय ओळखायचं आपल्याला? कर्म ओळखायचे आहे. त्याची गोष्ट लिहून झाली. त्याची काय लिहून झाली म्हणजे त्याची झाली गोष्ट लिहून झाली. लिहिण्याची क्रिया कोणावर घडली? ती लिहिली गोष्टीवर. नेक्स्ट, खालील वाक्यात कर्ता. मोर पावसात थुई थुई नाचतो. बघा, नाचणारा कोण? नाचणारा कोण म्हणजे मोर, म्हणजे मोर काय होणार? कर्ता. ठीक आहे. नेक्स्ट, या वाक्यातील कर्म ओळखा. राघू गोड पेरू खातो. खाणारा कोण? राघू, तर हा झाला कर्ता. आणि खाण्याची क्रिया कोणावर झाली? ते झाली पेरूवर, सॉरी पेरूवर, तर पेरू काय झाला आपला कर्म. कळलं? नेक्स्ट, राजाला हिरे जडित मुकुट शोभतो. बघा इथे थोडासा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. शोभणारा कोण? मुकुट, हा झाला कर्ता. आणि शोभण्याची क्रिया कोणावर झाली? ते सुद्धा झाली मुकुटावर, तर कर्म सुद्धा हाच राहील. म्हणजे या वाक्यात कर्म राहील का? नाही. ठीक आहे ना. हम्म अभिजितने बाजारातून भाजी आणली. या वाक्यातील कर्म सांगा. आणण्याची क्रिया कोणाला झाली, कोणावर झाली? ते झाली भाजीवर. आणि आणणारा कोण आहे? अभिजित, तो झाला कर्म, सॉरी कर्ता. भाजी झाली कर्म. नेक्स्ट, पृथ्वी सूर्याभोवती फिरते. या वाक्यातील कर्ता कोणता? फिरणारा कोण किंवा फिरणारी कोण? पृथ्वी, म्हणजे ते झाला तुमचं कर्ता. मला चंद्र खूप आवडतो. या वाक्यातील कर्ता कोण? आवडणारा कोण? आवडणारा चंद्र. नेक्स्ट, खालील वाक्यातील कर्ता ओळखा. तन्वी दररोज अभ्यास करते. अभ्यास करणारी कोण? तन्वी. तर मग तन्वी काय होणार? तन्वी होऊन जाणार कर्ता. नेक्स्ट, सुमन चिंच खाते. सुमन चिंच खाते या वाक्यातील अधोरेखित, हा सॉरी हा इथे विचारले चिंच काय होणार? चिंच होणार कर्म, कारण खाण्याची क्रिया कोणावर होत आहे? ती होते चिंचावर, आणि ज्याच्यावर क्रिया होते तो होते कर्म. नेक्स्ट, संजय गोष्टीचे पुस्तक वाचतो. कर्म ओळखायचे आहे. वाचण्याची क्रिया कोणावर होत आहे? ती होत आहे पुस्तकावर, आणि वाचतोय कोण? तो होत आहे संजय. संजय होणार कर्ता.
नेक्स्ट, धन्वी दररोज अभ्यास करते या वाक्यातील कर्ता ओळखा. हा क्वेश्चन झाला आहे रिपीट, हा पण क्वेश्चन रिपीट आहे. नेक्स्ट, जे रिपीट आहे ते आपण सोडून देऊ. ठीक आहे. त्याने घराजवळ गाडी गाडी उभी केली या वाक्यातील कर्म सांगा. बघा, त्याने घराजवळ गाडी उभी केली, उभी करण्याची क्रिया कोणावर झाली? ती झाली गाडीवर, म्हणजे गाडी काय होऊन जाणार? ते होणार कर्म. ठीक आहे. नेक्स्ट, त्याने चिमूला चित्रपट दाखवला या वाक्यातील कर्म कोणते? दाखवण्याची क्रिया कोणावर झाली? ती झाली चित्रपटावर. कळलं? तर हा काय होऊन जाईल? कर्म. नेक्स्ट, वाक्यातील अधोरेखित शब्द म्हणजे बघा फुले, फुलपाखरी. बघा इथे सांगतो, उमलणारी कोण? उमलणारी फुले, म्हणजे हा झाला कर्ता. त्याच्या भोवती नाचत होती, नाचणारी कोण? नाचणारी कोण म्हणजे फुलपाखरू, तो सुद्धा झाला कर्ता. म्हणून हे दोन काय आहे? ही दोन्ही कर्ते आहेत. नेक्स्ट, वाक्यातील कर्ता व कर्म क्रियापद यांच्या परस्परांना काय म्हणतात? प्रयोग म्हणतात. हा क्वेश्चन प्रयोगमध्ये पण सुद्धा विचारला आहे. ठीक आहे. नेक्स्ट, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता नियमित कसा असतो? प्रथमात असतो. एक मिनिट, एक सांगून देतो तुम्हाला. बघा, हा जो क्वेश्चन आहे ना, हा प्रयोगामध्ये कमीत कमी सात ते आठ वेळा विचारलेला आहे. प्रयोगामध्ये सात ते आठ वेळा विचारला आहे. नेक्स्ट, गणपत बागेतले तण उपटतो आणि रस्त्यात फेकून देतो. ठीक आहे ना. उपटण्याची क्रिया कोणावर झाली आहे? ते झाली आहे तणावर, तर ते काय झाले? ते होईल कर्म. नेक्स्ट, गोखलेच्या घरातला रेडिओ सकाळी सहा वाजल्यापासून चालू असतो. गोखलेच्या घरातला, ठीक आहे ना. वाक्यातील कर्म शोधा. बघा, चालू असतो, चालू असण्याची क्रिया कोणावर असते? ते असते रेडिओवर. कळलं? ठीक आहे ना. नेक्स्ट, मोहन पुस्तकाची पाने घाईघाईने उलटतो या वाक्यात कर्म सांगा. बघा, तो काय उलटतो? पुस्तकाची पाने. मग हा काय होऊन जाईल? हा होऊन जाईल कर्म. नेक्स्ट, आई न दिसल्यामुळे पिऊने रडून गोंधळ घातला. ठीक आहे ना. गोंधळ घालणारा कोण? तो असतो पिऊ. ठीक आहे, म्हणून हा काय होऊन जाईल? हा होऊन जाईल कर्ता. नेक्स्ट, मी सर्व मजकूर सीडीवर घेतला आहे या वाक्यातील कर्ता कोण? बघा, घेणारा कोण? तो आहे मी. कळलं?
नेक्स्ट, वाक्यातील, एक मिनिट गाईस, वाक्यातील कर्म शोधा. काय शोधायचं आपल्याला? कर्म. त्याने गळाभोवती मफलर नाकापर्यंत ओढला. ठीक आहे ना, ओढणारा काय? मफलर, म्हणजे तो काय होऊन जाईल? कर्म. सॉरी, ओढण्याची क्रिया जी आहे ती कोणावर होईल? ते होईल मफलरवर. ठीक आहे. नेक्स्ट, कर्म कर्म ओळखा. आपली श्रुती दही खाते. ठीक आहे ना, कर्म ओळखायचे. खाण्याची क्रिया कोणावर होत आहे? ती होत आहे दहीवर. आणि खाणारा कोण? सॉरी, खाणारी कोण? ते आहे श्रुती, हा होईल कर्ता. नेक्स्ट, ज्याच्यावर क्रिया घडते त्याला म्हणतात कर्म, आणि जो क्रिया घडवतो तो असतो कर्ता. नेक्स्ट, खालील वाक्यातील कर्म कोणते? गवळी धार काढतो. गवळी काय काढतो? तो काढतो धार, म्हणजे काढण्याची क्रिया कोणावर होते? ते होते धारवर. अंकुर सफरचंद खातो, खाण्याची क्रिया कोणावर होते? ते होते सफरचंदावर. म्हणून धार आणि सफरचंद हे दोन्ही होऊन जाईल तुमचे कर्म. नेक्स्ट, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. प्रयोगात कर्ता नेहमी प्रथम. मी सांगितलं ना मगाशी सुद्धा हा क्वेश्चन आला होता. कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमात असतो आणि कर्मणीमध्ये कर्म नेहमी प्रथमात असते. कर्म नेहमी प्रथमात आणि भावेमध्ये कर्ता व कर्म दोन्ही प्रथमात नसते. ठीक आहे, हा सॉरी, दोन्ही प्रथमात असते कधी कधी पण. हा चला, वाक्यातील कर्ता आणि कर्म यांचा परस्पर परस्पर वाक्यातील कर्ता व कर्म यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. पण कशाचा? जेव्हा माहिती आहे कर्ता आणि कर्म आणि क्रियापद यांच्या तिघांच्या मध्ये का संबंध जो होतो त्याला प्रयोग म्हणतात. ठीक आहे. नेक्स्ट, सासूबाई वा सासूबाई या वयातही हौसेने खरेदीला जातात. या वाक्यातील कर्ता शोधा. बघा, खरेदीला जाणारा कोण? ती आहे सासूबाई. मग सासूबाई का होऊन जाईल? ते होऊन जाईल तो कर्ता. नेक्स्ट, नेक्स्ट काय? वाक्यातील कर्ता ओळखा. मनोज रोज एखादे संत्रे किंवा सफरचंद खातो. खाणारा कोण? तो आहे मनोज. मग मनोज का होऊन जाईल? कर्ता. नेक्स्ट, हरीने आज एक नवे पुस्तक आणले. पुस्तक आणण्याची क्रिया कोणावर झाली? सॉरी, आणण्याची क्रिया कोणावर झाली? ती झाली पुस्तकावर. म्हणजे पुस्तक काय होणार? कर्म. नेक्स्ट, हिमालय पर्वत आहे. या वाक्यातील कर्म कोणते? ठीक आहे ना, असण्याची क्रिया कोणावर झालेली आहे? ती आहे पर्वतावर. म्हणून हा काय होऊन जाईल? कर्म. नेक्स्ट, ठीक आहे ना, मुलगा चेंडू खेळतो. या वाक्यातील कर्ता कोणता? खेळणारा कोण? मुलगा. तर मुलगा का होऊन जाईल? तो होऊन जाईल तुमचा कर्ता.
नेक्स्ट, वाक्यातील कर्ता ओळखा. तो सायकल चालवत होता. चालवणारा कोण? तो आहे, म्हणजे तो काय झाला? हा झाला कर्ता. क्रियापदाला काय असा प्रश्न विचारल्यावर येणारे उत्तर म्हणजे कर्म. विनय दूध पित आहे या वाक्यातील कर्ता ओळखा. दूध पिणारा कोण? तो आहे विनय. मेघना आंबा खात आहे या वाक्यातील कर्म तो आहे आंबा. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्म नाही? बघा, केदार बसतो, बसण्याची क्रिया कोणावर? केदारावर. ठीक आहे, आणि बसणारा कोण? तो सुद्धा केदार, म्हणून या वाक्यात कर्म आहे का? नाही. तृप्ती अभ्यास करते, अभ्यास करणारी कोण? तृप्ती, हा झाला कर्ता आणि करण्याची क्रिया अभ्यासावर. ठीक आहे. अर्णव क्रिकेट खेळतो, भूमी रांगोळी काढतो या वाक्यात कर्म आहे. ठीक आहे. नेक्स्ट, काय म्हटलं आहे? खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्ता नाही? पाणी पितो. बघा, हा सुद्धा मागच्या सारखाच क्वेश्चन आहे. विकास कविता वाचत आहे वाक्यातील कर्म ओळखा. वाचण्याची क्रिया कोणावर झाली? ती झाली कवितावर. मग कविता काय होऊन जाईल? हा होऊन जाईल तुझा कर्म. नेक्स्ट, मुले फुटबॉल खेळत आहे या वाक्यातील कर्ता ओळखा. तो कोणता आहे? मुले. नेक्स्ट, ठीक आहे, एवढेच क्वेश्चन होते गाईज कर्ता आणि कर्मला, कर्ता प्लस कर्मला एवढेच क्वेश्चन होते. मला असं वाटते बहुतेक पन्नासच एम सी क्यू असेल, ते आपण पूर्ण केले आहे. ठीक आहे, अशाच प्रकारे आपण ही सिरीज चालून देऊ. तर तुम्ही या सिरीजला लवकरात लवकर जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, अजून काही राहील तर मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर देतो आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लिहून घ्या, seven seven one nine nine one five zero five seven. पण फक्त मॅसेज हा, कॉल नको. ठीक आहे, फक्त मॅसेज, कारण शेड्यूल खूप जास्त बिझी असतो. ठीक आहे, ओनली मॅसेज, व्हॉट्सअप आहे माझा. ठीक आहे, व्हॉट्सअप नंबर. चला ठीक आहे, भेटू मग नेक्स्ट व्हिडिओ में. चला, thank you, bye.